राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज नांदेड शहरातील यशवंत नगर येथील विवेक वर्गांनी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केले.
माझं नाव आरुषी संतोष कांबळे आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव विवेक वर्धिनी प्राथमिक शाळा, यशवंत नगर, नांदेड. आज मी तुम्हाला शाहू महाराजांच्या विषयी दोन शब्द सांगणार आहे. शाहू महाराजांनी शाळा उघडली आणि गरिबांना वसतिगृह खोललं आणि लहान मुलांसाठी शिक्षणाची दारे उघडली.
माझं नाव स्वामी रमेश त्र्यंबकराव, मुख्याध्यापक, विवेकवर्धिनी प्राथमिक शाळा, यशवंतनगर, नांदेड. आमच्या विवेकवर्धिनी प्राथमिक व माध्यमिक शाळेंची रॅली छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याकडे नेण्यात आली व त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी शाहू महाराज यांना विनम्रपणे अभिवादन करण्यात आलं. शाहू महाराजांविषयी प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये जी महाराजाविषयी जे कार्यांची जी माहिती आहे ती मुलांना कळाली पाहिजे. शाहू महाराजांनी शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली केली हे त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगण्यात आले आणि शाहू महाराजांच्या कार्याविषयी मुलांना माहिती देण्यात आली. शाहू महाराज हे कोल्हापूरचे राजे होते. यांनी शेतकरी व जे शिक्षणापासून वंचित असलेल्या सर्व समाजासाठी त्यांनी शिक्षणाची दारे उघडी केली व साठी अशा या कार्य केलेल्या महान राजाला मी कोटी कोटी प्रणाम करतो, विनम्र अभिवादन करतो.
आज 26 जून 2025, आज शाहू महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने विवेकवर्धिनी प्राथमिक शाळेतील मी सहशिक्षिका सौ शिंदे मॅडम, आम्ही सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. शाहू महाराज यांनी दारिद्र्य रेषेखालील किंवा जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शिष्यवृत्ती उघडलेली आहे. त्यानंतर त्यांनी जे शिक्षणापासून वंचित होते विद्यार्थी, त्यांना स्वतः फीस भरून त्यांनी दुसऱ्या देशामध्ये शिक्षणासाठी पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे ताजं उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा त्यांनी शिक्षणासाठी खर्च करून दुसऱ्या देशामध्ये बॅरिस्टर होण्यासाठी पाठवलेलं आहे. या निमित्त मी त्यांच्या याविषयी आदर व्यक्त करते.